शेतकऱ्यांना आशा आहे की सणावारांच्या काळात हे 2000 रुपये त्यांना मिळतील आणि काहीसा दिलासा मिळेल, कारण की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. दुसरीकडे जर का आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाची अवस्था मागच्या 3 ते 4 वर्षांपासून फारच बिकट झालेली आहे. शेतमालाला हमीभावाच्या पेक्षाही कमी भाव मिळतोय. अशावेळी जी काही तुटपुंजी मदत 2000 रुपयांची आहे तीही शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरत असल्याचं काही शेतकरी नक्कीच सांगतायत. परंतु मागच्या महिन्याभरापासून या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे त्याची शेतकरी केवळ प्रतीक्षाच करतायत आणि याच प्रतीक्षेचा फायदा उचलत काही असे घटक आता सक्रिय झालेत जे वेगवेगळे दावे करून वेगवेगळ्या पद्धतीनं या शेतकऱ्यांकडून पैसा उकळतायत. आपण PM Kisan योजनेचा हप्त्याला ज्यावेळेस उशीर झाला 20व्या, त्यावेळेससुद्धा आपण हे बघितलेलं होतं की काही मेसेजेस हे शेतकऱ्यांना पाठवले जात होते. अमुक लिंकवरती क्लिक करा, याच्यामुळे तुमचा निधी येत नाहीये, अशा प्रकारे सातत्यानं सांगितलं जात होतं आणि त्यातनंच सायबर गुन्हेसुद्धा घडून येत होते. आतासुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याला उशीर होत असल्यामुळं अशा प्रकारचे काही प्रकार हे राज्यामध्ये घडू लागलेले आहेत.